विशाल पाटील बंडावर ठाम, अपक्ष काँग्रेसतर्फे सुद्धा उद्या अर्ज भरणार. SANGLI महाविकास आघाडीकडून उमेदवारी न दिल्यामुळे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अखेर बंडाचं निशाण फडकवलंय. लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष अर्ज दाखल करण्याचा निर्णय त्यांनी रविवारी कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेतलाय. मंगळवारी काँग्रेस आणि अपक्ष असे दोन अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांच्या समर्थकांनी सांगितलेलं आहे. महाविकास आघाडीने SANGLI ची जागा उद्धव सेनेला सोडली आहे, मात्र काँग्रेसने त्यावरील दावा अद्याप सोडलेला नाही. SANGLI तील वस्तुस्थिती तपासून घ्यावी अशी मागणी आमदार विश्वजित कदम यांनी पक्षाकडे पुन्हा एकदा केली आहे. एकोणीस एप्रिलला अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यात बदलाची अपेक्षा काँग्रेसला आहे. त्यामुळे विशाल पाटील हे काँग्रेस पक्षातर्फे एक अर्ज दाखल करणार आहेत. महाविकास आघाडीची बदल झाला तर पर्याय म्हणून ते अपक्ष उमेदवारही दाखल करतील. काँग्रेसच्या निर्णयावर बंडखोरीबाबतचा निर्णय अवलंबून असेल, त्याविषयी बावीस एप्रिलपूर्वी निर्णय घेतला जाईल असं त्यांच्या गोटातून सांगण्यात आलंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.